तेवीस तारखेला उलवा पोलीस स्टेशनच्या हद्दीत जे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे त्याच्या सर्व्हिस रोड लगत एक आम्हाला अनोळखी इस्माचा मृतदेह मिळाला होता त्या दृष्टीनं ऍक्सिडेंटल डेथ रजिस्टर करण्यात आला होता त्याच्या तपासामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं की हा व्यक्ती तिची पत्नी मुलगा यासोबत एक ऑटो रिक्षामध्ये बसून जात होता आदल्या दिवशी त्या अनुषंगाने आम्ही आणखी तपास केला आ, तर असं निष्पन्न झालं की मैताचे नाव सचिन मोरे आहे त्याच्या पत्नीने त्याच्या टेंकर आहे त्यांनी त्याला पत्नीला झोपेच्या गोळ्या पुरवल्या त्या पत्नी रेश्मा मोरे हिने स्वतःच्या नवऱ्याला कारल्याचे मध्ये टाकून खाऊ घातले त्यानंतर एका ऑटो रिक्षामध्ये त्या पतीला झोपवलं तिचा मुलगा तो आणि ऑटो रिक्षावाला असे रात्री त्यांनी प्रवास केला दरम्यानच्या काळात तिने ओढणीने गळा आवळून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केला तथापि तो जिवंत राहिला मग तिने तोंड आणि नाक हाताने दाबून त्याचा खून केला स्वतःच्या पतीचा आणि नंतर रात्री तो रस्त्यावर मुक्त टाकून दिला या गुन्ह्याच्या तपासामध्ये आतापर्यंत पोलिसांनी रेशमा मोरे या आरोपीला अटक केलेली आहे त्याचप्रमाणे ऑटो ड्रायव्हर मात्रे याला सुद्धा अटक केलेली आहे आणि मुख्य आरोपीला झोपेच्या गोळ्या पुरवणारा रोहित टेमकर याला सुद्धा अटक केलेली आहे या तिघांनाही न्यायालयात उभं केलं असता पाच तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी डिमांड देण्यात आलेला आहे या गुन्ह्याचा तपास सिनियर पी आय रजाने उलवा पोलीस स्टेशन हे करत आहे यामध्ये या घटनेच्या या वेळी मुलगा पण सोबत हजर होता त्याच्या विरुद्धही हा गुन्हा दाखल आहे परंतु त्याचं वय कमी असल्यामुळे हो त्याला बाल न्यायालयासमोर हजर करण्यात आलेला आतापर्यंत जे आरोपींकडे विचारपूस केली त्यानुसार सांगितलं की पत्नी आणि पती यांचं जमत नव्हतं सारखे भांडणं व्हायचे आणि यातील आरोपी रेश्मा मोरे हिने डिव्होर्सची पण मागणी केली होती पण पती डिवोर्स द्यायला तयार नव्हता त्या कारणास तो मारल्याचं सध्या ते सांगत आहेत आधी तपास ते निश्चित सांगता येणार नाही ना परंतु यातला जो रो, रोहित टेमकर नावाचा आरोपी आहे तो नुकताच मुंबई पोलीस दलामध्ये भरती झालेला होता आणि त्याच्या विरुद्ध डिपार्टमेंटल प्रोसिडिंग चालू होतं तो ऑलरेडी सस्पेंडेड होता आता त्याच्या विरुद्धही पुढील विभागीय कारवाई करण्यासाठी आम्ही मुंबई पोलीस आयुक्तालयाला पत्र व्यवहार करणार आहोत आणि बाकी रेश्मा मोरे तिच्या मुलासह आणि पतीसह उलव्यामध्येच राहण्यास होती